आपण पंढरपूर येथे फुलाच्या बाजारात आलेलो आहे बघा. आणि फुलांचा लिलाव कसा होतो ते आपण बघणार आहे बघा मित्रांनो. हे शेतकऱ्यांना फुलं टाकलेले आहेत असे चार गट्टे करून.
चला 50 रुपये, 50 रुपये गुलाब.
50 रुपयाला एक ढिगारा आहे बघा हे. तो 100, 50 असा हा लिलाव होतो इथं.
70.
तिथं 50 100ने लिलाव झालेला आहे. इथं पण असे ढिगारे टाकलेले आहेत बघा. गुलछडीचे फुलं आहेत बघा सगळीकडं.
300 रुपये, 325, 325, 350, 350. इंदुरके तीन, बबनलिंगे दोन, दत्ताराव तीन.
350ला लिलाव झालेला आहे.
100 रुपये अडी का?
ए आप्पा बघ रे इकडे निक्क इकडे अरे तुझ्या.
ए गणेश वाघमारे एक आना बदमान. 300 रुपये काय कुणाल मान कुणाल 300 रुपये कुणाल तीन मान परत.
अरे मांडू का तिकडे बघू.
300 रुपयाला गुलछडी गेलेली बघा मित्रांनो.
ए बरा 303 आहे. चला ते गण्या बघ ना तीन गोदोले एक दोन राहिले. 300 रुपये दोन राहिले.
शेतकरी मित्रांनो, असा फुलांचा हे होतं बघा व्यवहार. असा फुलांचा बाजार पंढरपूर येथे भरलेला असतो बघा. आता गुलाबाची बोली चालणार आहे बघा. हे ढिगारा असं टाकलेला आहे बघा गुलाबांचा.
दिवाणजी तीन आहेत.
बर 50 50 रुपये गुलाब, 50 रुपये नुसते, 50 रुपये, 60 रुपये अनिता मान, 60 रुपये अनिता. रुपये पिशवी, 30 रुपये दोन आहे पिशवी गुलाब.
हे सारखा बाजार आहे सारखं.
घेतली आता 40.
तर हे गुलाब असं टाकलेलं आहे बघा मित्रांनो. आता ह्याचा लिलाव सुरू होईल अजून.
200 रुपये दोन आहे, 200 रुपये गुलाब.
200ला एक ढिगारा.
60, 70, 170, पका नवले दोन. 150, 150, 150, तीन आहे गुलाब. नुसते 150, 100 रुपये. रोख तीन मान 250, 200 रुपये.
सर्व पंढरपूर येथील शेतकरी बांधव इथं फुलांचा बाजारासाठी येत असतात बघा. असा लिलाव असतो बघा.
ए 200 रुपये एक राहिला एक. लावून दे रे. 200, मला 200 रुपये तीन आहेत. मग 150, 150. गाडी दोन उजवला ये.
रोज 11 ते 12 दरम्यान इथे फुलांचा असा लिलाव असतो बघा मित्रांनो. शेतकरी बांधवांना तुमच्याही फुलांची शेती असेल तर पंढरपूर येथे लिलावासाठी आणा.
100, 110, 110 लक्ष्मीबाई मुंडे. बोला, 50, 60, 70, नुसते 70 बाय 70, दोन दिले.
घ्या की 60-70 वाला.
चला, असा हा फुलांचा बाजार भरलेला असतो बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन नोटिफिकेशनवर पहिल्यांदा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नोटिफिकेशनवर बेल आयकनला क्लिक करा मित्रांनो.